तुमच्याजवळ जे काही आत्ता आहे, कपडे, बूट, जे काही आहे, घरातली वस्तू, प्रत्येक गोष्टीबद्दल thank you म्हणा. तर तुम्हाला जे पुढं पाहिजे आहे त्या गोष्टी तुम्हाला मिळतील. रोजच्या अनेक घटनांमधून आपल्याला जादूचे संकेत मिळत असतात. तुमच्या दिवसाला सुरुवात होते आणि भेटणारी व्यक्ती तुम्हाला सुप्रभात किंवा गुड मॉर्निंग म्हणते, तर तो संकेत हा असतो की ती व्यक्ती खरोखरच आनंदी चांगल्या सकाळबद्दल कृतज्ञ राहण्याचा तो संकेत असतो. खरोखरच आनंदी व्यक्ती जेव्हा भेटते तेव्हा ती आनंदीपणाबद्दल कृतज्ञ राहण्याचा संकेत देते. जेव्हा कधी कुठेही कोणत्याही वेळी तुम्ही एखादी व्यक्ती जर आभारी आहे असं म्हणताना ऐकलं तर ती तुम्हाला आभारी असं म्हणावं हे सांगणारे जादूचे संकेत देते. म्हणजे तुम्ही जर विसरलात, पटकन सामान घेऊन बाहेर पडलात तसंच आणि त्या दुकानवाल्याला तुम्ही thank you म्हटलं नाही, तर तुमच्या पटकन लक्षात आलं तर thank you म्हणायचं. जेव्हा कधी लक्षात येईल तेव्हा त्यावेळची ती सिच्युएशन आठवायची आणि त्याबद्दल thank you म्हणायचं. तुम्ही रोज करत असलेल्या अनेक गोष्टीमधून हे आपलं विश्व निर्मितीक्षम पद्धतीने आणि अमर्याद मार्गाने तुम्हाला कृतज्ञ राहण्याचे संकेत देत असतं. तुमच्या या जादूच्या संकेतबद्दल कधीही गैरसमज होत नाही आणि अथवा तो चुकीचाही ठरत नाही, कारण त्याच्याबद्दल तुम्ही जो विचार करता तो योग्यच ठरतो. हे विश्व जादूचे संकेत देण्यासाठी आकर्षणाच्या सिद्धांताचा वापर करतं. त्यामुळे त्या क्षणाला ज्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे त्याच संकेताकडे तुम्ही आकर्षितले जाता. म्हणजे तुम्हाला एखादा जर आता समजा की ठीक आहे, म्हणजे कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज ऐकला, हा एक संकेत मला मिळाला समजा, तर ते कशासाठी तुम्ही कृतज्ञ राहू शकता की ठीक आहे, म्हणजे मला तो भुंकल्याचा आवाज ऐकू आला, आपल्या घराच्या बाजूला काही कोणी आलंय का, कुठं कोणी जवळ आलंय का, का दुसरी माणसं कोणी परके आल्यात म्हणून तो भुंकतोय का, हे आपल्याला म्हणजे तो सावधानतेचा इशारा आपल्याला देतोय, त्याबद्दल thank you. आणि आपण हे कानाने ऐकतोय, कान हे आपल्याला ऐकवतायत, आपल्याला कान म्हणजे हा सेन्स आपल्याला मिळतोय, त्याबद्दल thank you, या कानाबद्दल thank you.
तर या पद्धतीने तुम्हाला ते संकेताबद्दल thank you म्हणायचं. जादूचे संकेत ओळखणे हा खेळ मी रोज खेळते आणि सरावाने हे विश्व मला ते जादूचे संकेत ओळखायला आपोआप देतही. त्या प्रत्येक संकेतबद्दल मी त्याचे आभार मानते. कृतज्ञते जादूला गती देण्यासाठी हा पूर्ण भवताल, भवताल म्हणजे हे पूर्ण युनिवर्स संकेत देण्याचे जे नवीन नवीन मार्ग शोधतो ते मला दरवेळी तितकेच आश्चर्यचकित करतं. मित्रमैत्रिणीपैकी कुणाचा आणि कुटुंबातल्या एकाने मला फोन केला तर त्याबद्दल किंवा तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो संकेत असतो. म्हणजे आपल्याशी बोलायला कोणीतरी आहे आणि आपण बोलू शकतो, आपल्याला मैत्रीण आहे, त्याबद्दल thank you, तर तिच्याबद्दल आपल्याला thank you म्हणायचा तो संकेत असतो. आजचा दिवस किती छान आहे नाही का, असं जेव्हा एखादं कोण म्हणतं तर ते आजच्या दिवसाबद्दल, आजच्या चांगल्या वातावरणाबद्दल thank you म्हणण्याचा तो संकेत असतो. घरातलं एखादं उपकरण बंद पडलं तर बाकीची उपकरणं जी चांगली आहेत त्याबद्दल thank you म्हणण्याचं ते संकेत असतो. तुमच्या गार्डनमधलं एखादं रोप जर कोमजलं असेल तर बाकीची जी रोपं आहेत ती चांगली आहेत, त्यांना thank you म्हणण्याचा तो संकेत असतो. एखादी आजारी व्यक्ती जेव्हा भेटते तेव्हा तिच्या आणि माझ्या तब्येतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची ती जाणीव करून देते. सकाळी सकाळी नवा दिवस पाहण्यासाठी मी जेव्हा खिडकीचे पडदे उघडते तेव्हा येणाऱ्या छान दिवसाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची सूचना मला युनिव्हर्स देतं. आणि रात्री मी जेव्हा पडदे लावून घेते तेव्हा गेलेल्या छान दिवसाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची आठवण ते करून देतं. आपल्या भोवतालचे जादूचे संकेत ओळखण्याचा खेळ आज तुम्हाला खेळायचा आहे. मग त्यासाठी तुम्हाला अगदी दक्ष राहून जागरूकतेने दिवसभरात या विश्वातील 7 जादूचे संकेत ओळखायचे आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला जर योग्य वजन असणारी व्यक्ती दिसली तर स्वतःच्या योग्य वजनाबद्दल thank you म्हणा. एकावेळी एका संकेतबद्दल तुम्ही खूप कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही, म्हणून तुम्ही एकापेक्षा अधिक संकेताची निवड करू शकता. म्हणजे सारखं एका संकेताबद्दल thank you म्हणण्याची गरज नाही.
कारण आपण जर आपल्याकडं आहे तर त्याबद्दल आपण thank you म्हणतो. तर तसंच जे आत्ता नसेल ते पुढच्या गोष्टीसाठी असेल त्याच्याबद्दलही thank you म्हणायचं. पण त्या एका गोष्टीसाठी सारखं thank you म्हणायचं नाही, कारण मग ते आपल्याला त्याच्यावरती विश्वास नाही किंवा निगेटिव्हिटी येऊ शकते त्याबद्दल. म्हणून एकाच संकेताबद्दल सारखं सारखं thank you म्हणायचं नाही किंवा विचार करायचा नाही. आता सायरनचा आवाज आला हॉस्पिटल गाडीचा, तर आपल्याला त्याची तब्येत कशी असेल, मग सारखं जर आपण तोच विचार करायला लागलो आणि thank you जरी म्हटलं आपण तरी ते एकदा thank you म्हटला दुसरा निगेटिव्ह विचार आपल्याला येतो. तर त्याच्यासाठी एकदा thank you म्हणायचं आणि त्याला thank you म्हटल्यावर मग दुसरा संकेत बघायचा किंवा दुसऱ्या गोष्टीकडं आपलं लक्ष द्यायचं. आपण त्या एकाच गोष्टीकडं सारखं हे करायचं नाही, म्हणजे त्याच्यामुळेही निगेटिव्हिटी येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला त्या प्रत्येक संकेताबद्दल अधिक कृतज्ञता व्यक्त करता येईल. त्यामुळे प्रत्येकाबद्दल तुम्हाला कृतज्ञता व्यक्त कर. तुम्हाला जर वाटलं तर दिवसभरात तुम्हाला शक्य असेल तेवढ्या अनेक संकेतांचा तुम्ही शोध घेऊ शकता. गेले 24 दिवस तुम्ही रोज जादूच्या कृती करत आहात, तर आता तुम्ही त्या बिंदूपर्यंत पोहोचला आहात की जिथं तुम्हाला हे विश्व जे काही संकेत देतंय ते तुम्ही ओळखू शकता. कृतज्ञते जादूच्या शक्तीचा अनेक फायद्यांपैकी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ती तुम्हाला जागे करते. जागे करते म्हणजे झोपेतनं जागे नाही करत, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीकडं जाणीवपूर्वक, लक्षपूर्वक त्याचे आभार मानले पाहिजे. ते आपल्या आयुष्यात आहे त्याच्याबद्दल आपुलकी, प्रेम दाखवलं पाहिजे, दयापणा दाखवला पाहिजे. हे लक्षात येतं म्हणजे तुम्हाला ती जागरूकता येते तुमच्यामध्ये, तुम्ही दक्ष होता. जागे करते, अधिक दक्ष करते, अधिक जागरूक करते, अधिक जाणीव असलेला तुम्हाला बनवते. आणि अधिक दक्ष आणि अधिक जागरूक झाल्याने तुम्ही आणखी कृतज्ञता व्यक्त करू लागता आणि त्यामुळे तुमची स्वप्न आणखी सहजतेने तुमच्याकडे आकर्षित तुम्ही करू शकता. आणि म्हणूनच या विश्वातील जादूचे संकेत ओळखा. तरी उद्या हे करायचे तुम्हाला 7 जादूचे संकेत ओळखायचे. जर तुम्ही कुणाचाही म्हणजे कोंबडा आरवल्याचा आवाज ऐकला तर त्याबद्दल thank you म्हणायचं की ते मी ऐकू शकते, त्यामुळे मला कान आहे, त्याबद्दल thank you.
ह्या पद्धतीने तुम्हाला ते एखाद्या ह्याचा वास आला तुम्हाला कशाचाही, कोणत्याही गोष्टीचा, फुलांचा आला, परफ्यूमचा आला, कशाचाही वास आला तर हे वास घेण्याचे ज्ञानेंद्रिय मला आहे त्याबद्दल thank you. ह्या पद्धतीने तुम्हाला ते जादूचे संकेत ओळखायचे आहे. इथं हा लेसन संपलेला आहे.